नमस्कार मंडळी, vatratayan YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मुद्दा आता स्फोटकाच्या वळणावर आलेला आहे. आठवडा संपता संपता सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्यात जी भेट झाली त्याच्याकडे सर्वसामान्यांच्या भावना या सुरेश धस यांच्याकडे होत्या, पण त्यांनीच विश्वासघात केला की काय याची जाणीव सर्वांना झाली. वास्तविक सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंच्या विरोधात आवाज उठवला होता, वाल्मिक कराडच्या विरोधात आवाज उठवला होता, पण तेच एक झाले की काय असं आता वातावरण झालेलं आहे. गेल्या आठवड्यात दोन वेळा त्यांच्या गाठीभेटी झाल्या, पण संपूर्ण आठवड्यामध्ये धस यांचे मुंडे यांच्या विरोधातील आक्रमक पवित्रे शिथिल झाले. त्यामुळे साहजिकच एक काहीतरी संशयाचं वातावरण निर्माण झाले. त्यातून भाजपाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि आमदार सुरेश धस यांच्यातील विसंवाद यामुळं हे शंकेचं मळभ अधिकच आता गडद झालं आहे. सुरेश धस आपल्या वक्तव्यामध्ये धनंजय मुंडे आणि त्यांची भेट अचानक झाल्याचे म्हणतात, पूर्वकल्पना नव्हती असे म्हणतात, तर बावनकुळे म्हणतात की ही भेट नियोजित होती. म्हणजे काहीतरी गौड बंगाल ह्याच्यामध्ये झालेलं आहे आणि हे सर्व आता आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कसं हँडल करतात, कसं हाताळतात याकडं सगळ्यांचं लक्ष आहे. पण एकमेव जी सर्वांना आशा होती की सुरेश धस हे अन्यायाच्या विरोधात उभे राहतील, त्यांनीच पलटी मारल्यामुळं सगळं वातावरण बिघडलेलं आहे. तर मंडळी, ही होती आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आणि आता एका vatratika. शीर्षक आहे विषय धसास लागला, सुरेश असा का वागला? विषय धसास लागला, सुरेश असा का वागला? विषय परळीचा शेवटी कराडपर्यंत पोचला, वाल्मिक कराड. विषय परळीचा शेवटी कराडपर्यंत पोचला, मस्साजोगचा प्रकार कुणालाच नाही रुचला. वाल्मिकीचा वाल्या झाला, पुढं आका झाला. धसांच्या सुरेश पुढं प्रसंग मात्र बाका आला.
राखेतनं झेप घेणारा फिनिक्स पक्षी आठवला, ज्या राखेच्या जीवावर वाल्मिक कराड हा अब्जाधीश झाला. राखेतनं झेप घेणारा फिनिक्स पक्षी आठवला, खून खंडणीचा तडीपारीचा पुरावा साठवला. थेट मुसक्या आवळल्या गजाआड पाठवला, धसचा यूटर्न पुराव्यांचा खजिनाच गोठवला. कराडला वाचवण्यासाठी सगळ्यांचा आटापिटा, कराडला वाचवण्यासाठी सगळ्यांचा आटापिटा, धनुभाऊचा दादाकडं दयेच्या अर्जासह खेटा, पुराव्यांसह गाठी भेटी अंजलीताईनं लावला रेटा, देवाभाऊ कोंडीत डोक्यावर कर्तव्य दक्षतेचा फेटा. तर मंडळी, हे एकूणच संपूर्ण प्रकरण गुंतागुंतीचं झालेलं आहे. वाल्मिक कराडला सगळे आरोपी ठरवत आहेत, त्याचा गॉडफादर धनंजय मुंडे, त्यांचा गॉडफादर अजितदादा आणि हे सगळे आपल्या देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारची हत्यारं. पण इथंच काहीतरी गोंधळ सुरू आहे आणि त्यामुळं वातावरण तापलेलं आहे. तर ही होती माझी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.